सोलापूर जिल्ह्यासह अनेक भागात पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात मान्सून सक्रिय झाल्याचे पाहायला मिळत आहे. आजही राज्यात अनेक भागात मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे राज्यातील हवामानात मोठा बदल असून पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे येत्या 72 तासात राज्यात बहुतांश भागात जोरदार पाऊस होईल. हवामान विभागाने मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता असून घाटमाथ्यावर देखील पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार साधारणतः 3 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या कालावधीत पावसाचा जोर वाढेल. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्याची वाटचाल आता मध्य भारताच्या दिशेने होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे रविवारच्या रात्रीच्या सुमारास जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर काँग्रेस पक्षातून विशेष करून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुकांची सर्वाधिक संख्या समोर आली आहे. एकीकडे काँग्रेसकडे इच्छुक वाढत असताना दुसरीकडे भारतीय जनता पार्टीमधून सुद्धा विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांमधूनच इच्छुक वाढत असल्याने बापूंच्या टेन्शनमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लिंगायत समाजातील नेते आप्पासाहेब पाटील हे दक्षिण विधानसभा मतदारसंघातून इच्छुक झाल्याने त्यांच्या नावाची चर्चा होऊ लागली आहे. त्यामुळे दक्षिणमध्ये आणखी एका पाटलाचा उदय झाल्याचे दिसत आहे. लिंगायत समाजातील भारतीय जनता पार्टीमधील उदय पाटील हे सुद्धा दक्षिण सोलापूरमधून इच्छुक असल्याचे सांगितले जात आहे. परंतु उदय पाटील हे मोर्चे बांधणी करताना कुठेही दिसत नाहीत. आता आप्पासाहेब पाटील हे इच्छुक झाल्याने त्यांच्या नावाची चर्चा होऊ लागली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पोलीस आयुक्तालयानं हाती घेतलेला पोलीस काका व पोलीस दिदी हा उपक्रम प्रभावीपणे राबवण्याकरता शनिवारी 31 ऑगस्ट रोजी पोलीस अधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी उपस्थितांना गुड टच बॅड टच बाबतचे व्हिडिओही दाखवण्यात आले. या उपक्रमाकरता नेमण्यात आलेले 8 पोलीस अधिकारी, 23 अंमलदारांची या बैठकीस उपस्थिती होती. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत त्यांनी शाळेतील मुलांमध्ये पोलिसांबाबत विश्वास निर्माण करून पोलीस हे आपल्या सुरक्षिततेसाठी असतात ही जाणीव करून देण्यास उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सांगितले. या उपक्रमांतर्गत शाळेत भेटीदरम्यान शाळेतील सर्व शिपाई तसेच शाळेतील CCTV camera, शाळेच्या सुरक्षिततेबाबतचे काय उपाययोजना आहेत याबाबतची माहिती घेण्यास सूचित केले. शिक्षक आणि शाळेतील इतर कर्मचारी, शिपाई यांची माहिती, आधार कार्डची माहिती ठेवण्याबरोबरच शाळेतील मुलांच्या सुरक्षेकरता गार्ड नेमण्यासाठी शाळांना सूचना देण्यास सांगितले.
सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी उपस्थितांना हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रोत्साहित केले. शाळेतील शिपाई वर्ग चांगल्या वर्तणुकीचे नेमण्यास शाळेला सूचना देण्यात याव्यात, तसेच शाळेतील मुलांच्या पालकांमध्ये देखील या उपक्रमासंबंधी जनजागृती करायला सांगितली. सदर मीटिंगकरता उपस्थित असलेल्या अधिकारी आणि अंमलदारांना पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे यांनी पोलीस काका पोलीस दिदी या उपक्रमाचे प्रशिक्षण दिले. या मीटिंगचे सूत्रसंचालन पोलीस सब इन्स्पेक्टर करुणा चौगुले यांनी केले, तर सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे यांनी आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूरसाठी युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून चांगले नेतृत्व पुढे येत आहे. सामाजिक आणि राजकीय वारसा असल्याने देवेंद्र कोठे यांना येणाऱ्या काळात कष्टकरी कामगारांचा आशीर्वाद सोबत असेल, असा आशावाद यंत्रमागधारक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे संस्थापक देवेंद्र कोठे यांच्या वतीने विनयग्राम विकास बहुउद्देशीय संस्था संचलित विवेकानंद विद्यालय सोलापूर येथील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. याप्रसंगी यंत्रमागधारक अध्यक्ष पेंटप्पा गड्डम बोलत होते. याप्रसंगी देवेंद्र कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, प्रभागचे नगरसेवक काशीनाथ झाडबुके, कोटा विडी घरकुलचे माधव कुमार कोटा, श्रीनिवास पोतन, अरिहंत स्कूलचे अध्यक्ष अजय पोन्नम, सुधाकर अण्णा चिट्ट्याल, भीमाशंकर बिराजदार, राजू चलमट्टी, पोन्नमताई, बोड्डूताई, मोनिका देवेंद्र कोठे, संस्थेच्या संचालिका धनश्री कोंड्याल, इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका वैशाली गोली, मराठी मीडियमच्या मुख्याध्यापिका ससाणे, भाजप सोशल मीडिया प्रमुख अभिषेक जनता, अंबादास साकिनाल, पवन यलदंडी, महिला पदाधिकारी सुशीला सातलगाव, शोभा बिंगी, प्रीती देवरमणी, सुनंदा खळके, कांता बनसोडे, सर्व स्टाफ, विद्यार्थी आणि परिसरातील पालक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या आदेशानुसार राजकारणातील धुरंधर नेते सुधीर खरटमल यांची शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. पक्ष संघटन वाढीसाठी ही निवड करण्यात आली होती. निवड प्रक्रियेपासून 6 महिन्यांच्या कालावधीत या पक्षांतर्गत गटबाजीला उधाण आले होते. याबाबत अनेक बातम्या प्रसारित झाल्या होत्या. वाद चव्हाट्यावर आल्याने अखेर त्यांनी गटबाजीला कंटाळून रविवारी सुधीर खरटमल यांनी तुतारीला रामराम ठोकला. त्यांच्या या राजीनाम्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. सुधीर खरटमल यांनी त्यांच्या राजीनामा पत्रात नेमके काय लिहिले, चला पाहू. शरद पवार यांच्या आदेशान्वये माझी शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. 6 महिन्यांच्या कालावधीत पक्ष संघटन वाढीसाठी मी सर्वतोपरी प्रयत्न केले.
पवार साहेबांनी विश्वासाने सोपवलेल्या संधीचे मी मनःपूर्वक ऋणी राहीन. आपल्या पक्षात अनेकांनी मला सहकार्य केले, त्यांचाही मी व्यक्तिशः ऋणी राहीन. पण मी आता या पदावर काम करू शकत नाही. मी स्वेच्छेने राजीनामा देत आहे. हे पत्र जरी लिहिले तरी माजी महापौर आणि सुधीर खरटमल यांचा वाद चव्हाट्यावर आल्याने त्या गटबाजीला कंटाळून खरटमल यांनी राजीनामा दिला. वास्तविक गेल्या अनेक दिवसांपासून माजी महापौर महेश कोठे आणि सुधीर खरटमल यांच्यात शाब्दिक चकमक होत होती. त्यांचा वाद विविध वृत्तपत्रातून, वृत्तवाहिन्यातून प्रसारित झाला होता. वाद टोकाला पोहोचल्याने राजीनामा द्यावा लागला असे सूत्रांकडून माहिती मिळत आहे. या राजीनाम्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
वेदोक्त मंत्रोच्चारांच्या निनादात पूर्णाहुतीने रविवारी 7 दिवस चाललेल्या अतिरुद्र स्वाहाकाराची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. श्री श्री बसवारूढ महास्वामीजी मठात रविवारी धार्मिक कार्यक्रम झाले. रविवारी सकाळी मंगलमंत्र पठण, स्थापित देवता पूजा, अभिषेक, लघुन्यास पठण झाल्यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत अतिरुद्र स्वाहाकार सांगता झाली. यानंतर साधू संतांचा तसेच मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष परमपूज्य हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले, अखिल भाविक वारकरी मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे, प्रधान आचार्य गोविंदशास्त्री जोशी, सिद्धारूढ मठाच्या श्रोब्र श्री सुशांता देवी, परमपूज्य श्रोब्र श्री जडसिद्धेश्वर महास्वामीजी, शुभराय मठाच्या शुभांगी बुवा, अखिल भारतीय पुरोहित संघमचे अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, मठाचे संस्थापक श्रोब्र श्री ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती श्रोब्र श्री शिवपुत्र महास्वामीजी, मुख्य यजमान ब्रिजमोहन फोफलिया, अदवनीचे आमदार गुमनूर जयराम, पुणे एअरपोर्ट अथॉरिटीचे अधिकारी धनेश स्वामी, सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप कोमल, पोलीस उपनिरीक्षक महेंद्र गाढवे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेना शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, मुंबई येथील शासकीय अधिकारी कृष्णात पाटील, महाराष्ट्र गृहनिर्माणचे वित्त नियंत्रक अजय सिंह पवार, मुंबई उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, ॲडव्होकेट संतोष होसमनी, उद्योजक संतोष पाटील, रंजिता चाकोते, रामचंद्र गुरव, योगेश कुलकर्णी, स्वागताध्यक्ष विशाल बन्सल, स्वागत उपाध्यक्ष सतीश कुलकर्णी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यांमध्ये मूग, उडीद या पिकांच्या काढणीला वेग आला होता. सर्वत्र पिकाची रास चालू झालेली असताना अचानकपणे 3 दिवस रात्रंदिवस पाऊस लागल्याने खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. या पावसामुळे कांद्याचे पीक, तुरीचे पीक यांचे सुद्धा नुकसान झालेले दिसून येत आहे. काही शेतकरी उडीद कापून जमिनीवर ठेवलेले दिसत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. तर याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक भरपाई शासनाकडून मिळावी अशी शेतकऱ्यांमधून मागणी होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापुरातील हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेले खोकल्याई देवीचे मंदिर हे नार्थकोट शाळेमागील पाठीमागच्या भिंतीलगत आहे. होम मैदानाच्या समोरच्या बाजूस आहे. तिथे रात्री काही समाजकंटकांनी देवीच्या मंदिरातील दरवाजा उचकटून टाकला आणि आतील भिंत सुद्धा फोडण्याचा प्रयत्न केला. घडलेली घटना सुधीर बहिरवाडे यांना सकाळी एकाने व्हिडिओ पाठवून कळवली. त्यावेळी त्यांनी लगेच भर पावसात तेथे जाऊन पाहणी केली. पुजाऱ्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याचा पत्ता काही मिळाला नाही. सहकारी प्रशांत पवार यांना बोलावून घेऊन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना माहिती कळवली. कबाडे यांनी लगेच सदर बाजार पोलीस स्टेशनचे निरीक्षक लकडे यांना कळवून पोलीस फोर्स पाठवले. पोलिसांना सुद्धा एवढे सहकार्य केले की तेथील स्वच्छता, साफसफाई करून पूर्वी दरवाजा होता आणि भिंत होती तशीच कारागिरांना बोलवून करून घेतली. सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सुधीर बहिरवाडे यांना घेऊन जाऊन FIR दाखल केली. पोलिसांचे सहकार्य लाभले. समाजकंटकांचा काय उद्देश होता कळला नाही. त्यांना जर चोरीच करायची होती तर ते जड दरवाजा घेऊन पळाले असते, पण जर त्यांना हिंदू धर्माच्या विरोधात काही करायचे असेल तर मूर्तीची विटंबना केली असती. त्यांनी मूर्तीला सुद्धा काही केले नाही, परंतु हा काहीतरी वेगळाच संदेश त्यांना द्यायचा होता. अजून काही समाजकंटक सुद्धा आपल्यात आहेत, नास्तिक लोक आपल्यात आहेत. त्यामुळे मंदिरातील पुजारी आणि ट्रस्टींनी खबरदारी घ्यावी आणि सावधगिरी बाळगावी. CCTV लावण्यात यावेत. मंदिराची सुरक्षा करणे खूप गरजेचे आहे. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस निरीक्षक लकडे, पोलीस उपनिरीक्षक ढवळे यांचे सहकार्य लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.